मुळात महेंद्र दळवी यांनी किती वेळा पक्ष बदलले अर्षात बघावं त्यांनी लक्षात का त्यांनी पहिले राष्ट्रवादीतनं शिवसेनेत प्रवेश केला तर अख्खा पक्ष फोडून ते उद्धव ठाकरेंचा विश्वासघात करून ते शिंदे साहेबांच्या बरोबर गेले आणि नंतर आत्ता तिथे जाऊन ते आमदार झालेले आहेत पुन्हा काय तर त्यांनी दुसऱ्या शिकू नये पक्ष बदल करण्याचं काय दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना माहिती नसते आपण कार्यक्रमात हजर राहतो कार्यक्रम कुठला आहे काय आहे त्यांनी कालच्या ह्याच्यात म्हटलं आहे स्मरणार्थ स्मरणार्थ कोणाला म्हणतो आपण त्यांची दिवंगत झालेत त्यांना आपण स्मरणार्थ म्हणतो त्यांची आई आज चांगले आहेत त्यांना दीर्घायुष्य मिळो अशी शिवजाने प्रार्थना करतो मी आणि त्यांना जरा आ त्यांच्या आखलेत भर पडा महेंद्रांच्या जिवंत माणसाला स्मरणार्थ म्हणत नाही एक पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तिचा कार्यक्रम होता कदा जी हजर होती व्यासपीठावर त्यांनी सत्कार केला आम्ही वेळोवेळी शिक्षण प्रसंग मंडळाने त्यांचा सत्कारच केला ते माझे मित्र आहेत हां परंतु ईश्वराने त्यांना बुद्धी वाढवावी त्यांची थोडीशी की तो कार्यक्रम होता तो गंगूबाई संभाजी शिंदे यांच्या यांच्या नावा नामकरणाचा कार्यक्रम होता शाळेला आम्ही जे गंगूबाई संभाजी शिंदे नाव दिलं मग आम शिंदेसाहेबांच्या आईचं ते कॉलेज शाळेचं उद्घाटन होतं ते त्याचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रम हजर राहिले ते सत्कार घेतले त्यांना माहिती नाही कार्यक्रम कुठला होता नर्सिंग कॉलेज नर्सिंग कॉलेज बोलतायत एक भावनिक मुद्दा करून राजकारण करायचं त्याचं हा प्रयत्न त्यातनं चाललेला आहे लक्षात घ्या कुठल्याही प्रकारे त्यावेळेला नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन होतं नर्सिंग कॉलेजचं भूमिपूजन त्यापूर्वीच तटकरे साहेबांनी भरतशिण यांच्या हस्ते झालेलं होतं आमच्या काय मार्ग शिक्षण मंडळाचा तो प्रश्न आहे वैदिक राजीव साबळेचा प्रश्न नाही आहे आणि त्या वेळेला ते असताना जे काय सी एस आरमधला फंड जाहीर केला मदत आमच्या शिक्षण संस्थेला त्यांची उपस्थित शिंदेसाहेबांची उपस्थित आम्ही तो जाहीर केलेला आहे त्यांना विरोध त्यावेळेस विरोध व्यक्त करायचा होता कार्यक्रमाच्या ठिकाणी आत्ता काय बोलण्याचा अर्थ आहे आणि शिक्षण संस्था कशाशी खाते त्यांना समजतं का संस्था ही हा विषय मार्ग शिक्षण प्रसार मंडळाचा वैयक्तिक राजू साबळे यांचा नसून मार्ग शिक्षण प्रसार मंडळाने ठरवलेलं आहे त्या पद्धतीने तर हे झालेलं आहे अंमलबजावणी आपण कधी एक रुपया मदत केली का संस्थेला सांगावं त्यांनी किंवा वरशिंटनी सांगावं आम्ही त्यांच्या मदत घेतली काय केलं उगम कायतरी खोटे नाटे आरोप करायचं आणि शिवीगाळ करायची आपण आमदारात झालेला आहात दोन टर्मच्या आमदार लक्षात घ्या आपण जरा शब्द आपले सुधारा आता इतरांनाही ती भाषा वापरता येते कृपा करून तुम्ही असं करू नका मित्र म्हणून तुम्हाला विनंती करतो मी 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 साहेबांचे आभार मानतो त्यांनी मला दिलेले शब्दाची पूर्तता पुर्त करण्याची सुरुवात केलेली आहे मला जे पद राष्ट्रवादी पक्षाने दिलेलं आहे आता म्हणजे प्रदोद पक्ष प्रदोद आणि कोकण संकट कोकण संकट एक ॲडिशनल पद दिलेलं आहे मुळात मी शिवसेनेत त्याच पदावर होतो पण कधी काम करायची संधी मला पक्षाने दिलेली नाही काम करायला कधी वाव दिला नाही आणि तटकर साहेबांनी संधी पण दिली आहे आज पहिली पत्रकार परिषद निमित्ताने मी घेत आहे त्यामुळे धन्यवाद देतो तटकरे साहेबांना त्यांनी शब्दपूर्तीची सुरुवात केलेली आहे